नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष गोसावी आहे. गेल्या वीस वर्षापासून अधिक मी लोकांना फायनान्शियल प्लॅनिंग, आर्थिक साक्षरतेबद्दल लोकांना गाईड करत आहे. आज मी एक खास कॅटेगरीसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. ही कॅटेगरी आहे आपल्या देशाचे जे संरक्षण करतात. मित्रांनो, तुम्ही लोक सगळे देशाचे संरक्षण करतात. जर तुम्ही एक्स Army Man असाल, आर्मीमध्ये असाल, नेव्हीमध्ये असाल, मिलिटरीमध्ये असाल तर एक लक्षात घ्या, तुम्ही देशांचे संरक्षण करता, पण मग तुमच्या पैशांचे संरक्षण कोण करतं? तर मी तुम्हाला सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून काही पाच चुका ज्या माझ्या नजरेमध्ये घडलेल्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला गाईड करत आहे. या पाच चुकांपैकी तुम्ही कुठली चूक करत असाल तर पहा. या व्यतिरिक्त तुम्हाला जर माझ्याकडून स्वतः फायनान्शियल प्लॅनिंगचं वन टू वन एक सेशन करून घ्यायचं असेल तर त्याबद्दल सुद्धा तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकाल. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आणि याबद्दल आपण पाहूया. तर सगळ्यात पहिली जी चूक आहे ही लोकांचं लाईफ इन्शुरन्स कडे पाहण्याचा दृष्टिकोन. मित्रांनो, बरेच वेळेला माझ्या निदर्शनास असं आलं आहे की लोक ज्यावेळेस इन्शुरन्स घेतात ना, तर लोकांकडे इन्शुरन्स पॉलिसीज मी जेव्हा लोकांना विचारतो की तुमच्याकडे इन्शुरन्स आहे का, तर इन्शुरन्स आहे. किती आहे? तर सात आठ पॉलिसीज आहेत. सात आठ पॉलिसीजच्या तुम्हाला खरंच गरज आहे का हे पहा. कारण बरेच वेळेस ज्यावेळेस मी लोकांबरोबर चर्चा करतो त्यावेळेस हे कळालं आहे की लोकांना इन्शुरन्स नका नको असतो, पण तो इन्शुरन्स घेतला अशासाठी असतो की कोणीतरी तुमच्या मागे लागतं, तुम्हाला नाही म्हणता येत नाही आणि एका वेळेला तो मागे लागून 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 शेवटी आपण तो इन्शुरन्स करतो, पाच सहा पॉलिसीज घेतो आणि त्याला आपल्याला म्हणजे आपण फक्त पैसे त्याचे भरत राहतो आणि त्या पॉलिसीज आपण कंटिन्यू घेत राहतो. मित्रांनो, तुमच्याकडे ना इन्शुरन्स आणि सेव्हिंग ह्या दोन वेगवेगळ्या कॉन्स्टिट्युएंट आहेत. बेसिकली या गोष्टींचं तुम्हाला आठवणीने लक्ष ठेवून पाहिलं पाहिजे आणि या दोन्ही गोष्टींचं कधी कॉम्बिनेशन एक न करून तुम्हाला याबद्दलचा विचार केला पाहिजे. तुमचं इन्शुरन्स आहे हा प्युअरली प्युअरली फक्त इन्शुरन्सच असला पाहिजे, त्याच्यामध्ये सेव्हिंग एलिमेंट आणू नका. कारण जर तुम्ही याच्यामध्ये सेव्हिंग एलिमेंट आणलं तर ह्याला रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जर पाहिले तर हे साध्य होत नाही. तुमचे जे इन्शुरन्स आहेत, पाच सहा पॉलिसीज आहेत, ह्या पाच सहा पॉलिसीज तुम्हाला खरंच गरजेच्या आहेत का? का तुमच्या एज आणि इन्कमच्या हिशोबाने तुम्हाला ॲडिक्वेट इन्शुरन्स किती असायला हवा याबद्दलची पूर्ण माहिती करून घ्या आणि जर तो ॲडिक्वेट असेल तर तिथेच थांबा किंवा ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला तिथे गॅप दिसत असेल तर तो इन्क्रीमेंट करा. पण जस्ट फॉर बाईंग सेक म्हणून, म्हणजे फक्त घेण्यासाठी म्हणून कोणीतरी मागे लागलं म्हणून इन्शुरन्स घेऊ नका. चूक नंबर दोन, पोस्टिंग बदलली की गुंतवणूक थांबवणे. मित्रांनो, तुमचे ना जॉब अशा नेचरचा आहे की तुम्हाला वारंवार ट्रान्सफर्स ह्या गोष्टी होत राहतात. म्हणजे ट्रान्सफर आणि getting posted to a different city, एक वेगळ्या शहरात तुम्ही जाणं हे तुमच्या जॉबचं एक बेसिक नेचर आहे. तर तुम्हाला गुंतवणुकी सुद्धा आहे ना ह्याच पद्धतीने पाहिल्या पाहिजेत. कारण बरेच वेळेला माझ्या बघण्यात हे आलं आहे की लोकांच्या गुंतवणुकींना आहे ना स्टॉप होतात स्टॉप होतात आणि तिथे त्या तिथे एक फुल स्टॉप लागतो. ऍक्च्युअली तो कॉमा लागला पाहिजे आणि तिथनं ते कंटिन्यू झाला पाहिजे, पण तो कॉमा नसून तो फुल स्टॉप होऊन जातो. कारण मग लोकांचा एकदा इन्व्हेस्टमेंट थांबले ना की मग लोकांच्या मनात येतं आता कशाला, मग बघू, नंतर पाहू. याचं सगळ्यात बेस्ट सोल्युशन काय की तुमच्या गुंतवणुकी ज्या आहेत ना ह्या ऑटोमेटेड असल्या पाहिजेत. ऑटोमेटेड म्हणजे तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असाल तरी तुमच्या गुंतवणूक आहेत ना ह्या तुमच्या सेवेप्रमाणे डिसिप्लिन वे मध्ये आणि कंटिन्युटी मध्ये सातत्याने ही कंटिन्युटी राहिली पाहिजे. कारण जर तुम्ही ह्या डिसिप्लिन वे मध्ये कंटिन्युटी ठेवली या गोष्टीचं तरच तुम्ही एक आर्थिक साक्षरतेकडे पोहोचू शकाल, एक वेल्थ क्रिएशन तुमची जर्नी तुम्हाला जिथे पोहोचायचं ती गाठू शकाल. कारण जर तुम्ही ते गाठलं नाही तर मग तुम्हाला सुद्धा असं वाटेल की अरे मी तीस पस्तीस वर्ष काम केलं, सगळं केलं, पैसा भरपूर कमवला, पण पैसा शेवटी साठलाच नाही. तर ही एक चूक जर तुमच्याकडनं होत असेल तर ही एक आठवणीने पहा स्वतःला. आणि जर तुम्हाला आमच्याकडनं याबद्दल काही सोल्युशन हवं असेल तर तुम्ही या व्हिडिओला याच्यामध्ये कमेंट सुद्धा करू शकता. तिसरी चूक, एक दुर्दैव असा आहे की आर्मी नेव्ही ह्या कॅटेगरीमध्ये ना रिटायरमेंट खूप लवकर आहे आणि रिटायरमेंट लवकर असल्यामुळे ऍक्च्युली हे दुर्दैव नाहीये, पण आता जी गोष्ट सांगतो हे दुर्दैव आहे. तर रिटायरमेंट लवकर असल्यामुळे तुम्हाला एक ज्यावेळेस लमसम अमाऊंट येते ना, ही लमसम अमाऊंट आल्यामुळे ही प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे ही चुकीच्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट केली जाते. ही चुकीच्या पद्धतीने अशा गोष्टी घेतल्या जातात त्या गोष्टींची गरज नाही. लोक काय करतात, रिटायरमेंटचे पैसे आले तर इन्व्हेस्टमेंट करताना ते घर घेतात, गाडी घेतात, शेत घेतात. लोकांना वाटतं ही त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे. नाही मित्रांनो, तुम्हाला रिटायरमेंटसाठी आलेला जो पैसा आहे हा तुमच्या आयुष्यातला शेवटचा इन्कम आहे, जो लमसम एकाच वेळेला आलेला पैसा आहे आणि हा पैसा तुम्हाला आयुष्यभर टिकवायचा आहे, कमीत कमी पुढची वीस ते पंचवीस वर्ष, तीस वर्ष सुद्धा. तर तुम्ही आलेला जो पैसा आहे हा योग्य पद्धतीने गुंतवणूक केली पाहिजे. यातला ठराविक पोर्शन तुम्ही हा एस डब्ल्यू पी कॉन्सेप्टमध्ये, एस डब्ल्यू पी म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन, अशा पद्धतीमध्ये कुठेतरी तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे की जेणेकरून तुम्हाला आयुष्यभरासाठी थोडे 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 पैसे तुमच्याकडे कंटिन्युटी येत राहतील. कारण हे जर पैसे तुमच्याकडे कंटिन्युटी आले नाही तर पैसे जेवढा म्हणजे जेवढा जेवढा वेळ लागला ना पैसे कमवायला त्यापेक्षा कमी वेळामध्ये सुद्धा तुमचे पैसे जाऊ शकतात. तर हे एक आठवणीने पहा. चौथी चूक, युनिटमध्ये एखाद्या मित्राने एखादी गोष्ट खरेदी केली किंवा त्यांनी आपल्याला सजेस्ट केली की आपण ही टेस्ट करतो. उदाहरणार्थ मित्राने गाडी घेतली, आपण गाडी घेतो. मित्राने घर घेतले, आपण घर घेतो. तर मित्राने शेत घेतले की आपणही शेत घेतो. मित्राने एखादी गोष्ट इन्शुरन्स वगैरे बाय केली की आपणही करतो. मित्रांनो, तुमच्या मी मैत्रीच्या अजिबात विरोधात नाहीये, पण तुमच्या मित्राची रिक्वायरमेंट आणि तुमची रिक्वायरमेंट, तुमच्या लाईफ स्पॅन आणि त्यांच्या लाईफ स्पॅन मध्ये भरपूर फरक आहे, भरपूर गोष्टी डिफरन्शिएट होऊ शकतात. तर तुम्हाला स्वतःला सुद्धा तुमच्या इन्कमच्या हिशोबाने, तुमच्या एजच्या हिशोबाने, तुमच्या लाईफस्टाईलच्या हिशोबाने तुम्हाला सूट होईल या पद्धतीने तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीकडे बघितलं पाहिजे. फक्त मित्रांनी केलं म्हणून तुम्ही करणं असं जर तुम्ही करत असाल तर ही एक तुमच्या आयुष्यातली चौथी चूक ठरू शकते. तर हे असं काही घडत असेल तर हे एक तुम्ही निरखून पाहायला पाहिजे. पाचवी चूक, नो फ्युचर प्लॅन. पुढचा भविष्याचा कधीच प्लॅन होत नाही. मुलांचं शिक्षण, स्वतःचं रिटायरमेंट, पोस्ट रिटायरमेंट काय करणार आहात, काय करायचं आहे, कुठून पैसे येणार आहेत, कसे पैसे येणार आहेत याबद्दलचं प्लॅन नाही. मुलांच्या शिक्षणाला किती पैसे लागतील याबद्दलचं नियोजन नसणं. ह्याने काय होतं की ज्या ज्या वेळेस तुमच्या आयुष्यात तो टप्पा ऍक्च्युअल स्थितीमध्ये येतो त्यावेळेस तुम्ही इकडची तिकडची गुंतवणूक ती काढता, विड्रॉ करता आणि त्याच्यानंतर ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करता. त्याच्यानंतर मग तुम्हाला तारंबळ उडते ते पैसे मॅनेज करण्यामध्ये आणि आहे ते पैसे टिकवण्यामध्ये. तर तुमच्याकडे एक फुल कॉन्क्रीट प्लॅन जर असेल ना तर तुम्ही या पद्धतीने तुम्ही ही चूक टाळू शकता. ह्या पद्धतीमध्ये कसं की तुम्हाला कुठल्या एजला किती पैसे लागणार आहे याबद्दलचं तुमच्याकडे एक प्रॉपर रायटिंग मध्ये प्लॅन असला पाहिजे, माहिती पाहिजे की तुम्हाला कुठल्या एजसाठी किती पैसा लागणार आहे. एज्युकेशन म्हणाल तर आजपासून किती वर्षानंतर आहे, कुठल्या वर्षी पैसे लागणार आहेत, तुम्हाला रिटायरमेंट नंतर मग किती पैसा तुम्हाला आजचा जो खर्च आहे हा रिटायरमेंटच्या वेळेस किती असणार आहे, याचा कॅल्क्युलेटिव्ह तुम्हाला एक अंदाज माहिती पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींचा प्लॅनिंग फक्त एक फायनान्शियल प्लॅनरच तुमचा करून घेऊ शकतो. बरेच वेळेला आपल्या काय चुका घडतात की आपण आहे ना बऱ्याच गोष्टी इकडच्या तिकडच्या करून ठेवलेल्या असतात आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपला पैसा ऍक्च्युली वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण करण्यामध्ये जातो आणि मग त्या ठिकाणी आपल्याला प्रॉपर पद्धतीने रिअलिस्टिक प्लॅनिंग आपलं होत नाही आणि आपण we land up making losses in our investment also. तर मित्रांनो, प्रामुख्याने या पाच चुका मी तुमच्या समोर आणल्या आहेत. ह्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही जर या चुका किंवा ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडनं कुठली चूक घडत असेल आणि ती जर तुम्हाला टाळायची असेल आणि आमच्याकडनं जर तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंग करून तुम्हाला योग्य गुंतवणुकीचा मार्ग पत्करायचा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये एक फॉर्म दिलेला आहे. त्या फॉर्म मध्ये तुम्ही तुमच्याबद्दलची माहिती भरा. दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. आपण तुमचा वन टू वन मीटिंग करू आणि त्याच्यानंतर तुमच्यासाठी गोल बेस्ड फायनान्शियल प्लॅनिंगची जर्नी स्टार्ट करूया.